आपके लिए भी एक खुश खबर लेकर के आया. 15,000 रुपया सरकार की तरफ से दिए जाएंगे.
राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज सकाळच्या 50 झटपट ठळक बातम्या. पिक विमा, नमो शेतकरी, PM किसान, अतिवृष्टी, आजचा हवामान अंदाज, लाडकी बहीण, आजचा बाजारभाव, शासनाच्या मोठ्या घोषणा अशा अनेक बातम्या एकाच व्हिडिओमध्ये.
अखेर मंजूर झाले आहेत. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यात थेट रक्कम ही जमा होणार आहे.
प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत सन 2024 ते 25 खरीप हंगामातील 6607 शेतकऱ्यांना 14,24,11,231 रुपये मंजूर झाले आहे. आजपासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाईचे पैसे जमा व्हायला सुरुवात होणार आहे. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम मंजूर झाली आहे. आज आणि उद्या शेतकऱ्यांच्या खात्यात हेक्टरी अनुदान जमा होणार. बुलढाणा जिल्ह्यातील अपडेट आहे.
आपके लिए भी एक खुश खबर लेकर के आया. 1 लाख करोड़ रुपए की योजना हम चालू कर रहे हैं, लागू कर रहे हैं. 15,000 रुपया सरकार की तरफ से दिए जाएंगे.
सन 2024 मध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झाले होते. ही बाब लक्षात घेता शेतकऱ्यांना पीक विमा मिळवून देण्यासाठी आमदार प्रतापराव पाटील यांनी सातत्याने प्रयत्न केल्याने लोहा कंधार
नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा झाले असतील. लाडकी बहीण योजना ऑगस्टचे या महिन्याचे 1500 रुपये कधी येणार बघूयात.
3,53,715 शेतकऱ्यांना आतापर्यंत 53 कोटी 50 लक्ष रुपयांचा पीक विमा मंजूर झाला आहे.
लाडक्या बहिणींना
नुकताच जुलै महिन्याचा हप्ता वितरित करण्यात आला. त्यानुसार अनेक महिलांच्या खात्यात 1500 रुपये जमा झाले. त्यानंतर आता ऑगस्ट महिन्याचे 1500 रुपये खात्यात कधी येणार याकडे लक्ष लागले आहे. अशातच आता पुढील आठवड्यात या संदर्भात गुड न्यूज मिळण्याची शक्यता आहे. दर महिन्यात शेवटच्या 2 हप्त्यांमध्ये पैसे दिले जातात. त्यामुळे पुढील काही दिवसात महिलांना पैसे मिळण्याची शक्यता आहे. कृषी कर्ज, सरकारी योजना व पीक विमा यासाठी शेतकऱ्यांना सातबाऱ्यावर पीक नोंद अनिवार्य आहे. मात्र ई पीक पाहणी ॲप सतत डाऊन होत असल्याने शेतकऱ्यांची मोठी अडचण झाली आहे. शेतकऱ्यांना वारंवार नोंदणीसाठी प्रयत्न करावा लागत असूनही सर्व्हर डाऊन किंवा कृपया थांबा असे संदेश मोबाईलवर दिसत आहेत. परिणामी शेतकरी वैतागले आहेत. अंतिम मुदतीचा दबाव. ई पीक पाहणीची अंतिम मुदत 14 सप्टेंबरपर्यंत आहे. सर्व्हर डाऊनची समस्या कायम राहिल्यास मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांची नोंदणी अपूर्ण राहण्याची शक्यता आहे. परिणामी शेतकऱ्यांना कर्ज, अनुदान आणि पीक विमा यांसारख्या महत्त्वाच्या योजना व लाभांपासून वंचित राहावे लागू शकते.
पुढील 3 ते 4 तासात मुसळधार. मुंबईत रात्रीपासून जोरदार पाऊस पडत आहे. अशातच आता पुढील 3 ते 4 तासात मुंबई, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगरे, ठाणे, पालघर जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. भारतीय हवामान विभागाने हा अंदाज वर्तवला आहे. दरम्यान गरज असेल तरच बाहेर पडा असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. एप्रिल आणि मे महिन्यात झालेल्या अवकाळी पावसामुळे अतोनात नुकसान झाले. या नुकसानीचा अहवाल जिल्हा प्रशासनाने राज्य शासनाला पाठविला होता. शासनाकडून जिल्ह्यातील 32,761 शेतकऱ्यांसाठी 40,87,95,755 रुपयांची भरपाई प्राप्त झाली आहे. सध्या तहसील पातळीवर बाधित शेतकऱ्यांच्या याद्या करण्याचे काम सुरू आहे. लवकरच ही रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग केली जाणार आहे. एप्रिलमध्ये 321 शेतकऱ्यांचे 207 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले होते. या नुकसानीपोटी 44,50,000 रुपयांची भरपाई मिळालेली आहे. सोलापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. मोठी बातमी, राज्यातील या 19 जिल्ह्यात 50,000 ते 1.5 लाखाहून अधिक शेतकरी एनपीएत बँकांकडून शेतकऱ्यांना वसुलीच्या नोटिसा, कर्जमाफीवर होईना निर्णय. महत्त्वाची बातमी पुढे व्हिडिओमध्ये बघूयात. तुमचा जिल्हा आहे का बघा यात. खरीप रब्बी 2024 मधील विविध जोखीम बाबी अंतर्गत 30,419 शेतकऱ्यांना 51 कोटी 70 लाख रुपये, तर हिंगोली जिल्ह्यात खरीप हंगाम 2023 व 2024 तसेच रब्बी 2024 मधील मिळून 477 शेतकऱ्यांना 52,93,080 रुपये पीक विमा रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा करण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे, अशी माहिती कृषी विभाग यांनी दिली. परभणी जिल्ह्यातील अपडेट आहे. भारताने पुन्हा एकदा तांदळाच्या तुटवड्याचा सामना करणाऱ्या बांगलादेशला पाठिंबा दिलाय. भारतीय व्यापाऱ्यांनी बांगलादेशला ट्रक भरून तांदूळ पाठवले, त्यामुळे भारतात तांदळाच्या किमती वाढल्या. तथापि बांगलादेशमध्ये तांदळाची मोठी टंचाई निर्माण झाली, ज्यामुळे तांदळाच्या किमतीत 20% वाढ झाली. अशा परिस्थितीत भारताने पुन्हा एकदा तांदूळ देऊन उदारता दाखवली आहे. तांदळाचे भाव वाढल्याने बांगलादेशने 5 लाख टन तांदळाची विनाशुल्क आयात करण्याला परवानगी दिली. त्यामुळे भारतातून बांगलादेशला निर्यात सुरू झाली. उत्तर प्रदेश, पश्चिम बंगाल आणि दक्षिणेतील निर्यातदारांनी बुधवारी दुपारी बांगलादेशने निर्णय जाहीर केल्यानंतर त्याच दिवशी रात्रीपासून निर्यात सुरू केली. यामुळे मात्र देशात तांदळाचे भाव दोनच दिवसांमध्ये 14% वाढलेत. अमरावती जिल्ह्यातील चांदूर बाजार तालुक्यात ढगफुटी पावसामुळे संत्रा बागांचे मोठे नुकसान. माधान, सराफापूर आणि करोडी काल झालेल्या पावसामुळे संत्र्याचे झाडे झाले जमीनदोस्त. संत्र्याच्या बागेमध्ये मोठ्या प्रमाणात संत्रा पडला गळून. अनेकांच्या संत्रा बागेत संत्रा फळांचे पडलेत सडे. प्रशासनाने तात्काळ पंचनामे करून मदत करावी, संत्रा उत्पादक शेतकऱ्यांची मागणी.
पुढील 3 ते 4 तासांमध्ये रायगडमध्ये मुसळधार पावसाची शक्यता. पुढील 3 ते 4 तासांमध्ये रायगडच्या काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. हवामान खात्याने अंदाज वर्तवला आहे. सध्या जिल्ह्यात सर्वत्र दाट ढगाळ वातावरण आहे. फक्त 4% व्याजदरावर 5 लाखांचे कर्ज. किसान क्रेडिट कार्ड योजनेतून शेतकऱ्यांना मोठी संधी. शेतकऱ्यांसाठी स्वस्त व सोयीस्कर कर्ज योजना. कोणाला कर्ज मिळणार? शेतकऱ्यांनो, तुमच्या शेतीच्या कामांसाठी आता सरकारने दिलेला मोठा दिलासा. किसान क्रेडिट कार्ड म्हणजेच KCC card योजना ही देशातील सर्वात स्वस्त आणि सुलभ कृषी कर्ज योजना मानली जाते. बियाणे, खते, मजुरी, पिकांची कापणी, पशुपालन, घरगुती गरजा, शेती यंत्रसामग्रीची देखभाल अशा अनेक कामांसाठी तुम्ही याच्या मदतीनं कर्ज घेऊ शकता. याबद्दल सविस्तर माहिती पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भर पावसात लाडक्या बहिणींचा रास्ता रोको, जाचक निकष रद्द करून 2100 हप्ता देण्याची केली मागणी. 18 महसूल मंडळात अतिवृष्टी, 2443 हेक्टरवरील पिकांना फटका. प्राथमिक अहवालात रिसोड, मानोरा तालुक्यात पिकांचे नुकसान, उर्वरित 4 तालुके निरंक. 4 मंडळात अतिवृष्टी पण अहवालात नुकसानाची नोंद नसल्याने नाराजी. तब्बल 22,000 शेतकऱ्यांची चुकाऱ्यांअभावी आर्थिक कोंडी. 5 महिन्यांपासून पायपीट, 250 कोटी रुपयांच्या निधीची गरज. गोंदिया जिल्ह्यातील अपडेट आहे. पिक विमा गतवर्षीच्या तुलनेत यंदा 22,000 शेतकऱ्यांची पाठ. सुधारित अटींमुळे कमी प्रतिसाद, केवळ 91,000 शेतकऱ्यांचा सहभाग. भंडारा जिल्ह्यातील अपडेट आहे. ई पीक पाहणी ॲप चालेना, पीक नोंदणी कशी करायची? सोयगाव तालुक्यातील शेतकरी त्रस्त, आतापर्यंत फक्त 8% नोंदणी. राज्य शासनाने 1 ऑगस्ट ते 14 सप्टेंबरपर्यंत ई पीक पाहणीसाठी 45 दिवसांची मुदत दिली आहे. ॲग्रोस्टॅकमध्ये 1,34,000 शेतकरी अजूनही नोंदणी विना. 4,47,000 खातेदार नोंदणी केली तरच विविध योजनांचा शेतकऱ्यांना लाभ. अतिवृष्टीने 250 ते 300 हेक्टरवरील ऊसाचे नुकसान, आजरा तालुक्यातील 6 गावांना पंचनाम्याचे आदेश. कोल्हापूर जिल्ह्यातील अपडेट आहे. अखेर 2 महिन्यानंतर मिळाला दुसऱ्या शालेय गणवेशाचा निधी. 1,12,000वर लाभार्थी, 3 कोटी 23 लाख रुपये प्राप्त. 18 घरकुले, 2 सिंचन विहिरी आणि 64 शौचालये बोगस. एकाच कुटुंबात पती पत्नीसह तिघांना घरकुल सीईओद्वारा गठीत चौकशी समितीचा अहवाल. अमरावती जिल्ह्यातील अपडेट आहे. महाराष्ट्रात शेतकरी कर्जमाफी होणार, पण सरसकट नाही, चंद्रशेखर बावनकुळे यांचं मोठं वक्तव्य. कर्जमाफी बदल दिलासादायक बातमी पुढे व्हिडिओमध्ये बघूयात.
या जिल्ह्यांत उद्या मुसळधार पावसाचा अंदाज. राज्यातील अनेक भागात आज मुसळधार पावसाने हजेरी लावली. आजही राज्यातील काही भागात मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. मुंबई, नंदुरबार, धुळे, जळगाव आणि नाशिक जिल्ह्यांत जोरदार पाऊस होणार असल्याचा अंदाज हवामान विभागाकडून वर्तवण्यात आला आहे. राज्यात 29 ऑगस्टपर्यंत पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यामुळे शेतकरी आणि लोकांनी आवश्यक ती काळजी घेण्याचे आवाहन हवामान विभागाने केले. वहिवाट शेतरस्ता मोकळा होणार, शेतकऱ्यांना मोफत बंदोबस्त. पोलीस निरीक्षक घेणार क्षेत्रीय अधिकाऱ्यांच्या मागणीनुसार बंदोबस्त पुरवण्याचा निर्णय. लंपी आजाराचा शिरकाव, 11 जनावरांवर उपचार सुरू. बदनापूर तालुका पशुवैद्यकीय दवाखान्यात डॉक्टरांची कमतरता. जालना जिल्ह्यातील अपडेट आहे. तरुणांना 15,000 रुपये बोनस देणार. 1 लाख कोटींची विकसित भारत योजना आजपासून सुरू. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज तरुणांसाठी महत्त्वाच्या योजनेची घोषणा केली. विकसित भारत रोजगार योजनेतून पहिली नोकरी मिळवणाऱ्या तरुणांना 15,000 रुपये सरकार देणार आहे. ही योजना देशात आजपासूनच लागू करण्यात आली आहे. शेतकरी मित्रांनो, 50,000 रुपये अनुदान तुम्हाला पाहिजे आहे का? तर ही बातमी तुमच्यासाठी. नवीन योजना सुरू. राज्यातील शेतकऱ्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजनेअंतर्गत अनुसूचित जाती आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेतून अनुसूचित जमाती प्रवर्गातील पात्र शेतकऱ्यांना पाईप खरेदीसाठी अनुदान मिळणार आहे. सरकारकडून हे अनुदान महाडीबीटीच्या माध्यमातून दिले जात आहे. या योजनेत शेतकऱ्यांना प्रत्यक्ष होणाऱ्या खर्चाच्या 100% किंवा 50,000 रुपयापर्यंत अनुदान मिळेल. या दोन्हीपैकी जे कमी असेल तेच लाभार्थ्यांना दिले जाईल. टॅरिफवर ट्रम्प पुन्हा बोलले. पुढील 2 ते 3 आठवड्यात आपल्याला रशियाकडून तेल खरेदी करणाऱ्या देशांवर परस्पर शुल्क लादण्याचा विचार करावा लागू शकतो, असे डोनाल्ड ट्रम्प म्हणाले. मला वाटतं की सध्या याबद्दल टॅरिफ विचार करण्याची गरज नाही. कदाचित मला 2 किंवा 3 आठवड्यानंतर विचार करावा लागेल, असे ट्रम्प म्हणाले. ट्रम्प आणि रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्यात अलास्कामध्ये झालेल्या बैठकीनंतर त्यांनी हे वक्तव्य केले. मोदी सरकारचा मोठा निर्णय, जीएसटीचे नवे दर होणार लागू, फक्त दोन स्लॅब, स्वस्त होणार वस्तू. केंद्र सरकारने जीएसटी प्रणालीत मोठा बदल प्रस्तावित केला आहे. सरकारी सूत्रांनुसार नवीन रचनेत 5% आणि 18% असे जीएसटीचे दोन मुख्य दर असतील. याशिवाय लक्झरी आणि हानिकारक वस्तूवर, जसं की दारू, तंबाखू इत्यादी, यावर 40% विशेष कर लावला जाईल. सध्याच्या 12% जीएसटी स्लॅबमध्ये येणाऱ्या सुमारे 99% वस्तू आता 5% स्लॅबमध्ये जातील. त्याचवेळी 28% स्लॅबमध्ये येणाऱ्या सुमारे 90% वस्तू आता 18% स्लॅबमध्ये येतील. या बदलामुळे कर रचना सोपी होईल आणि ग्राहकांना दिलासा मिळेल, असा विश्वास सरकार व्यक्त करत आहे. कोणत्या वस्तू स्वस्त होण्याची शक्यता आहे?
तर 12% स्लॅबमधील खालील वस्तू 5% स्लॅबमध्ये येऊन स्वस्त होऊ शकतात. प्रक्रिया केलेले अन्न लोणी, तूप, सॉस, मोबाईल फोन, छत्री, शिवणकाम मशीन, प्रेशर कुकर, गीझर, लहान washing machine, cycle, toothpaste, tooth powder, stationery, tiles, शेतीची अवजारे, 1000 रुपयांवरील कपडे आणि 500 ते 1000 रुपयांवरील बूट चप्पल. याशिवाय दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंवरील GST कमी होण्याची शक्यता आहे. शेती योजना आणि सरकारी अपडेट्स नियमित पाहायचा असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढील अपडेट महत्त्वाची.